काय दिसतंय? नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मंजुळाला आज रविवार सुट्टी असल्यामुळे मंजुळा घरी बसली आहे, डान्स करते आणि नाचते. आणि इकडे माऊली गाडी खेळतो आणि इकडे माऊली गाडी खेळायला लागला आणि इकडे मंजुळा गाडी ढकलायला लागली त्यांना. आहे का? हम्म. डान्सच करते मंजुळासारखी सुट्टी असली. तर चला तर मित्रांनो, मग पाहूया मग माऊली गाडी कसा खेळतो. काय केलंय माऊली इथं? काय केलंय बघ वरती? हं? काय केलं देव? कुठं केलंय? हं? कसे देव आहे ते? कशाच आहे? हं? कशाच आहे? किती केले तू? दोन. आणि माऊली बघ किती करतो. येत नाही ना जात नाही, येत ना ना जात नाही, त्याला गाडी खेळत या. हं? इकडे वळ.